कोण तू? कुठून आला आहेस आणि कुठे जाणार आहेस? का हा सारा पसारा उभारून शेवटी तोडगाच सापडत नाही? मनुष्य जन्म घेतो, मोठा होतो, कमावतो, भोगतो, पण निघून जातो. एक दिवस सगळं संपतं, तरीही तो शोध काही संपत नाही. हे प्रश्न तुम्ही कधी स्वतःला विचारले आहेत का? मनुष्य जन्माचा खरा हेतू काय आहे? जे जे भेटे भूत तयास आपण समजावे, म्हणजेच सर्व सृष्टीत प्रत्येक गोष्टीत आपणच आहोत. मग आपण स्वतःला का विसरतो? संसाराचा खेळ समजून घ्यायला जन्म घेतला आहे. हा खेळ आत्म्याचा, परमार्थाचा आणि शाश्वत सत्याचा आहे. माणूस जन्म घेतो आणि त्या पहिल्या रडण्याच्या स्वरातच त्याचा शोध सुरू होतो. बालपणात खेळणी हवी असतात, तरुणपणी पैसा, प्रतिष्ठा आणि प्रेम, मग कुटुंब, जबाबदाऱ्या, संसार, यश, अपयश आणि शेवटी रिकामे हात. पण एवढंच जीवन असतं का? संसाराचा हा गुंता म्हणजेच मानवी जन्माचा हेतू असतो का? की यापेक्षा काही अधिक आहे? भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, असत्याच्या मार्गाने चालणारा मनुष्य संपत्ती आणि सुखाच्या शोधात माळावर फिरणाऱ्या हरणासारखा भटकत राहतो. पण सत्याची गोडी त्याला तेव्हा लागते जेव्हा तो स्वतःलाच ओळखतो. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधून पाहे. सुख कुठे आहे, बाहेर की आत? सुख हे संसारात आहे की आत्मशोधात? उत्तर आहे अंतर्मुख होण्यात, स्वतःला जाणण्यात. जोपर्यंत माणूस बाहेरच्या गोष्टींमध्ये सुख शोधत राहतो तोपर्यंत तो दिशाहीन प्रवासात अडकलेला असतो. मग मार्ग कोणता? कोणता तो खरा उपाय? मनुष्य जन्म हा केवळ शरीर पोसण्यासाठी नाही, संपत्ती, प्रतिष्ठा, ऐहिक सुख मिळवण्यासाठी नाही. हे सर्व मिळवल्यावरही मनुष्याला शांती सापडत नाही, कारण त्याचा खरा शोध यापेक्षा वेगळा आहे. ज्ञानोबा माऊली म्हणतात, हे विश्वची माझे घर. हे विश्व आपले घर आहे, पण या घरात राहण्याचा उद्देश काय? एका जन्मामागून दुसरा जन्म घेत बसायचं का? काही जन्ममरणाचं चक्र तोडून काही अधिक भव्य, अधिक दिव्य प्राप्त करायचं, मोक्ष मिळवायचा. मोक्ष म्हणजे काय? मोक्ष म्हणजे केवळ शरीराचा त्याग नव्हे, तर आसक्तीचा त्याग आहे. मोक्ष म्हणजे जंगलात जाऊन संन्यास घेणे नव्हे, तर मनातील वासनांची, लोभाची, मोहाची जळमटं काढून टाकणं आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जो सर्व इच्छा आणि वासना सोडून स्वतःला आत्मज्ञानात स्थिर करतो त्यालाच खरा मोक्ष प्राप्त होतो. तुम्ही आयुष्य मनसोक्त जगा, पण आयुष्याला चिकटून राहू नका. तुम्ही कर्म करा, पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नका. तुम्ही प्रेम करा, पण त्यात अहंकार मिसळू नका.
सतत मोक्षाच्या वाटेवर चालत राहा, मग मोक्ष मिळो न मिळो, एक उत्तम आयुष्य तरी नक्की मिळेल. पण या मार्गावर चालण्यासाठी काही गोष्टी करणे महत्त्वाचे आहे. या गोष्टी म्हणजे नामस्मरण, सत्संग, सेवा आणि त्याग, ध्यान आणि स्वाध्याय. नामस्मरणात चैतन्य आहे. भक्तीच्या प्रेमळ आर्ततेत मोक्षाची वाट आहे. सत्संगात उत्तम विचार, उत्तम संत साहित्य, ज्ञानी लोकांचा सहवास मिळतो, जो जीवन बदलतो. सेवा आणि त्याग केल्याने आपण स्वतःबद्दल विसरतो आणि तेव्हाच आपल्याला खऱ्या आत्म्याचा अनुभव येतो. ध्यान आणि स्वाध्याय करा. शांत चित्ताने आत्मशोध घ्या, स्वतःला ओळखा. देह मेला तरी देवा विसरू नये. म्हणूनच जीवनाचा खरा हेतू हा आत्मज्ञान, ईश्वर प्राप्ती आणि मोक्षप्राप्ती हा आहे. हे जीवन क्षणभंगूर आहे, पण ते अमृताचा ठेवा बनू शकतं, जर आपण शाश्वताच्या मार्गावर पाऊल टाकलं तर. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नामस्मरण कसे, कधी आणि किती वेळा करावे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. जय जय रघुवीर समर्थ.